आरोग्य टिकवायचंय? फक्त 5 गोष्टी लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे आहार, सात्विक खा, वेळेवर खा. दुसरं म्हणजे व्यायाम, रोजचा चालण्याचा नियम ठेवा. तिसरं म्हणजे मानसिक आरोग्य, मनाचं ऐका, बोलून मोकळं व्हा. चौथं म्हणजे व्यसनमुक्ती, गुटखा तंबाखू यांना नाही म्हणण्याची वेळ आली आहे. पाचवं म्हणजे निसर्ग संपर्क, रोज 10 मिनिटं झाडांशी बोला, निसर्गाच्या सानिध्यात रहा. या 5 सूत्रांची गाथा आहे aushadhavina arogya या पुस्तकात. हे पुस्तक म्हणजे तुमचं वैयक्तिक आरोग्य गुरू. पुस्तक घ्या, वाचा आणि अमलात आणा. तुमचं आरोग्य तुमचं तुम्हालाच मिळेल. हे पुस्तक मागवण्यासाठी आम्हाला आमच्या insta अकाउंटवर मेसेज करा किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. शिवाय या पुस्तकाचा रिव्ह्यू आमच्या यूट्यूब चॅनलवर आलेला आहे, तुम्ही तो सुद्धा नक्की पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.